नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण किसान कृषी प्रदर्शनवरती हा जो व्हिडिओ आहे हा बनवत आहोत. ज्यांना ज्यांना शक्य झाले नाही हा हे प्रदर्शन बघण्यासाठी, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आपण बनवत आहोत. यामध्ये भरपूर सारे व्हिडिओ आगामी काळात येतील. जर हे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण ते सगळे व्हिडिओ आहेत ते बघू शकता. जसंही आपण प्रदर्शनामध्ये सहभाग घेतो, म्हणजे प्रदर्शन बघायला सुरुवात करतो, तर या प्रदर्शनाची जी फीज आहे ती दोनशे रुपये तिकीट इथे लावलेलं असतं आणि दोनशे रुपये भरून आपल्याला पूर्ण प्रदर्शन आहे ते बघता येतं. या प्रदर्शनासाठी महाराष्ट्र आणि भारतातून खूप सारी मंडळी जी आहे ती येत असतात आणि म्हणजे मी म्हणतो की भारतात सगळ्यात मोठं जे प्रदर्शन आहे हे मोशी येथे भरत असतं. तर या प्रदर्शनासाठी प्रत्येक जणाने शक्य आहे त्यांनी नक्की भेट द्यायला पाहिजे, कारण शेतीशी निगडीत ज्या काही सगळ्या वस्तू आहेत किंवा जे सगळे आगामी काही वर्षामध्ये जे शेतीमध्ये सुधारणा होऊ शकते ते सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला मिळू शकतं. गर्दीवरून तुम्हाला ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या लक्षात येतच असतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये जे जे स्टॉल आले होते यामध्ये भरपूर सारे माहितीचे, बियाणं आणि असे वेगळे वेगळे स्टॉल जे आहेत ते तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर पहिला जो स्टॉल होता तो मधमाशी पालनावर होता आणि हा जो स्टॉल आहे हा आपल्या महाराष्ट्राच्या ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचा स्टॉल होता. त्याच्यानंतर भरपूर सारे बियाणे वगैरेचा स्टॉल आपण इथे बघू शकता. या स्टॉलवर हे जे आहे हे टाकी कशी बनवायची हे त्याचे मोल्ड आहेत आणि याची सगळी माहिती जी आहे ते देत होते. इथे जर आपण पूर्ण माहिती घेत जर राहिलो तर ए पूर्ण प्रदर्शन बघायला कमीत कमी एक ते दोन दिवस जे आहे लागतात. तर खाण्याचे पण स्टॉल मोठ्या प्रमाणात असतात, ज्यांना शक्य आहे ते हे स्टॉल पण घेऊन कमाई करू शकतात. तर इथे तुम्ही खाण्याला पण गर्दी बघू शकता. त्यानंतर बी बियाण्याचे स्टॉल पण मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतील. यामधून मी काही जे बियाणं आहेत ते घेतले आणि पुढचं जे स्टॉल्स आहेत ते बघायला सुरुवात केली. हा जो स्टॉल आहे हा प्लास्टिकचा स्टॉल आहे. इथे तुम्हाला एक लिटर, अर्धा लिटर आणि शंभर एम एलपासून ज्या वेगळ्या वेगळ्या टाईपच्या बॉटल्स आहेत त्या तुम्हाला इथे बघायला मिळतील. खतं आणि बियाणे यावरती भरपूर सारे स्टॉल जे आहेत या प्रदर्शनामध्ये मला बघायला मिळाले.
यामध्ये सेक्शन वाईज भरपूर साऱ्या म्हणजे वेगळ्या वेगळ्या गोष्टी गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील. प्रत्येकजण काय करत होता की इथल्या प्रत्येक स्टॉलवरचं एक एक ब्रोशर घेऊन ते नंतर आपण त्याच्यावर अभ्यास करू या हेतूने बरेच जण ब्रोशर घेऊन जे होते जात होते.
माझ्या मते शेतकऱ्यांना जर काही खरेदी करायचं असेल तर या प्रदर्शनामधून खरेदी केली तर नक्कीच त्यांना खूप मोठा फायदा होऊ शकतो, कारण प्रदर्शनामध्ये भरपूर सारा असा डिस्काउंट प्रत्येक गोष्टीवर देण्यात येत असतो. भले ते बियाणं असो किंवा औषधे असो किंवा मोटर्स असो या ट्रॅक्टर वगैरे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत यावर खूप मोठ्या प्रमाणात इथे डिस्काउंट तुम्हाला बघायला मिळू शकतो. आणि भरपूर साऱ्या ज्या आहेत की लकी ड्रॉसारख्या पण इथे स्कीम ज्या आहेत त्या राबवल्या जातात.
या कृषी प्रदर्शनामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी अशा असतात की ज्या आपण कधी पाहिलेल्याही नसतात किंवा ज्या गोष्टींचं आपल्याला कुणी दुसरं नॉलेज देऊ शकत नाही. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत आपण इथे त्याचं सगळं नॉलेज जे आहे ते घेऊ शकतो आणि आपण कुणालाही कुठल्याही बाबतीत आपण डायरेक्ट विचारू शकतो आणि इथे त्या पद्धतीची माहितीही दिल्या जाते. सौर ऊर्जेवरील मोटर हा हा जो कन्सेप्ट आहे आत्ता जिथे जिथे लाईट नाही तिथे खूप कामी येत आहे. त्यानंतर सर्वात जास्त आवडलेला मला हा हायड्रोफोनिकचा प्रोजेक्ट. यामध्ये भाज्या कमी पाण्यामध्ये आणि बिना मातीच्या कशा उगवल्या जातात तर त्या या ठिकाणी खूप मोठा सेटअप असा लावलेला होता. हा सेटअप जरी महाग असला तरी पण आपण यातून आपल्याकडे असणारं साहित्य वापरून कशा पद्धतीने करू शकतो यावर जर विचार केला तर नक्की आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. तर भरपूर साऱ्या गोष्टी अशाच असतात की तिथे बघून आपण आपल्या शेतामध्ये त्याच आयडिया लावून कमी स्वस्तात काहीतरी नवीन जुगाड करू शकतो. खास हे बघण्यासाठीच मी या प्रदर्शनाला प्रत्येक वर्षी जे आहे ती भेट देत असतो. असा जो वेगवेगळे सेक्शन्स असतात तसं आता इथे जो सेक्शन आहे हा पूर्ण मोटर सबमर्सेबल आणि खूप मोठ्या मोठ्या ज्या मोटर्स मिळतात त्याचा. मला इथली ही मोटर खूप आवडली, कारण यामध्ये प्रत्यक्षात लक्षात येत होतं की मोटर चालू झाल्यानंतर कशा पद्धतीने काम करत असावी. तर ह्या अशा खूप छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत या आपल्याला अशा प्रदर्शनामधून लक्षात येत असतात. ही व्हिडिओ थोडी जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण असे व्हिडिओ बघू शकता.